नमस्कार, मी Dr.Nayan More. शेतकरी मित्रांनो, उन्हाळा सुरू होऊन जवळजवळ 2 महिने झालेले आहेत आणि या 2 महिन्यांच्या कालावधीत व आता ऊन बऱ्यापैकी तापू लागले आहे. या उन्हाळ्यात डॉक्टर म्हणून मला पोटांच्या संबंधित आजाराची संख्या रुग्णांमध्ये वाढलेली दिसते. या अनुषंगाने हा व्हिडिओ मी प्रसारित करत आहे. या व्हिडिओमध्ये आपणास सांगू इच्छितो की शक्यतो बाहेरचे अन्नपदार्थ, बाहेरचे बाटलीबंद शीतपेय जसे की कोका कोला, थम्सअप या प्रकारचे शीतपेय टाळून आपण नैसर्गिकरित्या बनवलेले शीतपेय जसे की उसाचा रस झाला, नारळ पाणी, उसाचा रसमध्ये पण बर्फ न टाकता पिलेलं योग्य. अजून शेतकरी मित्रांनी कमीत कमी दुपारी 12 ते 4 या वेळेत शक्यतो काम न केलेलं, टाळलेलं चांगलं, कारण उन्हाची तीव्रता खूप आहे. उन्हामुळे जुलाब, उलट्या, विशेषतः लहान मुलांमध्येही या पोटांच्या विकाराचे रुग्ण आढळत आहेत आणि लहान मुलांना <clears throat> बाहेरील अन्नपदार्थ व शीतपेय, बाहेरील कुल्फी या सगळ्या वस्तू देणे टाळले पाहिजे, जेणेकरून पोटाचे विकारही थांबतील आणि आपण निरोगी राहाल. या उन्हाळ्यात अशुद्ध पाणी पिणेही टाळा व आपल्या स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.